सर्व माहिती आणि गव्हर्नमेंटकडून येणाऱ्या अनुदानाविषयी आम्ही त्यांच्याकडून माहिती विचारून घेतली. सर्व माहिती विचारून घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आत्तापर्यंत जी वीज बिल वाढत चाललेले आहे त्यातून आपल्याला पर्यायी मार्ग मिळत आहे आणि गव्हर्नमेंट पण आपल्याला मदत करत आहे, तर आपण याचा निश्चित फायदा करून घेतला पाहिजे. आणि आम्ही त्यांच्याशी अटॅच झालो आणि ही सोलर सिस्टीम पॅनल आम्ही त्यांच्याकडून लावून घेतला. त्यावेळी काम सुरू असताना तर आमच्या आणखी लक्षात आलं की आम्ही एक पर्यावरणालाही मदत करत आहोत, की जेणेकरून कोळसा, डिझेल याच्या याच्यापासून निर्माण होणारं पोल्युशन पण या गोष्टीला आपण कुठेतरी पर्यावरणाला मदत करत आहोत. त्याचप्रमाणे वीज बिलाचं वाढतं जे बिल बिलीकरण होतं त्याच्यावर तर उत्तम असा पर्याय हा सोलर पॅनल आहे. कारण आत्तापर्यंत आम्ही लावल्यानंतर आम्हाला जे बिल आलेलं आहे ते वन वन थर्टी वन थर्टी एटच्या रेंजमध्येच आलेलं आहे. जे चार हजारच्या रेंजपर्यंत येत येत होतं ते एकशे तीसपर्यंतच यायला लागलेलं आहे. हा मोठा फायदा आम्हाला या सोलर पॅनलमुळे झालेला आहे.
खरं म्हणजे सोलार सिस्टीम म्हणजे ही सौर ऊर्जा, सूर्यापासून मिळालेली जी ऊर्जा आहे ती आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये जनरेट करतो, ग्रीडमध्ये ती स्टोअर होते आणि आपण जी एम एस सी बी वापरतो ती सिस्टीम तशीच चालू राहते. मेन गोष्ट लक्षात आहे, सोलार सिस्टीम ही इन्व्हर्टरला पर्याय नाही. सोलार सिस्टीम ही ॲडजंट आहे, एक्स्ट्रा गोष्ट आहे. इन्व्हर्टर तुमच्या जागी राहतं, सोलार सिस्टीममधून एनर्जी जनरेट होते, ती एनर्जी एम एस सी बीला जाते. आपण जेवढी वापरतो त्याच्या व्यतिरिक्त जनरेट होते. होतं काय की उन्हाळ्यामध्ये ती जास्त जनरेट होते, पावसाळ्यामध्ये थोडी कमी जनरेट होते, पण ओव्हरऑल एव्हरेज जर आपण वर्षाचा बघितला तर ही नेहमी जास्त जनरेट होते. म्हणजे आपल्या एम एस सी बीला त्याची मदतच होते आणि आपलं पर्यायाने आपलं बिलसुद्धा कमी होतं.
पॉलिकॅपचं त्यांनी एन जनरेटर लावलेलं आहे आणि त्याचं एक ॲप आहे आणि त्या ॲपमध्ये आमच्या मोबाईलमध्ये दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती तयार होतं हे प्रत्येक फॅमिली मेंबरला कळतं. त्यामुळे इन्कम आज फॉर्टी थ्री थाउजंडपर्यंत आम्ही सेव्हिंग केलेले आहे आजपर्यंत. आणि बरेचसं आम्ही या.
Solar system लावल्यानंतर हे मॉनिटरिंग करणं खूप सोपं आहे. हे एमफेसचं मायक्रो इन्व्हर्टर लावलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याबरोबर त्यांचं ॲप पण येतं. त्या ॲपमध्ये तुम्ही बघू शकता की तुमचं इंडिव्हिज्युअल पॅनल किती एनर्जी जनरेट करतं आहे आणि कुठल्या तासाला किती एनर्जी जनरेट होतं हे पण कळतं आणि त्याच टायमाला आपण किती कन्झ्युम करतो आहे इलेक्ट्रिसिटी आणि किती जनरेशन होतं आहे याचा पूर्ण रेकॉर्ड हे ॲपमध्ये तुम्ही कुठेही मोबाईलवरती बघू शकता. याच्यासाठी तुम्हाला घरी असल्याची पण गरज नाही, तुम्ही ऑफिसमध्ये बाहेर कुठूनही हे मॉनिटर करू शकता. आणि इवन काही प्रॉब्लेम आला या काही झालं तर हे तुम्हाला मोबाईलवरती नोटिफिकेशन्स आणि तिच्यावरून सर्व कळतं.
सोलर सिस्टमचं मेंटेनन्स म्हटलं तर पावसाळ्यात तर काय त्याला पॅनल वॉश करायची गरजच नाही आहे. हिवाळ्यात पण फार काय नाही एवढं धूळ बसत. उन्हाळ्यात फक्त मग आम्ही आठ दहा दिवसाला, पंधरा दिवसातून एकदा वॉश करून घेतो. ते टेरेसवर असल्यामुळे पाईप आहे, कॉक चालू केलं, पाईप मारला, पाणी मारलं की ते क्लीन होऊन जातं. तेवढं फार काही मेहनत नाही त्याच्यामध्ये.
सोलार सिस्टमचं मेंटेनन्स हे याची जे लाईफ आहे हे पंचवीस ते तीस वर्षापर्यंतची आहे आणि कमीत कमी ते पंधरा ते पंधरा वीस दिवसामधून ते एकदा जर पॅनल स्वच्छ धुवायचे फक्त, बाकीचं काही मेंटेनन्स नाही आहे. आणि तुम्ही आम्ही दहा दिवसांनी धुतो म्हणून जास्त जनरेशन चांग चांगलं होतं की याच्यावरती धूळ साठता कामा नये, एवढंच महत्त्वाचं आहे. तर आम्ही ही बघा ही सिस्टम लावलेली आहे, ही सगळी प्रत्येक ठिकाणी आपली लावलेली सिस्टम आहे, त्यामुळे ती सिस्टम अगदी व्यवस्थित चालते आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. आणि याचं आता लाईफ आमचं आत्तापर्यंत यापूर्वी आम्ही दहा वर्ष पंधरा हजाराप्रमाणे बिल भरलं तर आमचे दहा वर्षाचे अठरा लाख रुपये गेले. आता ह्यामध्ये आमचं झिरो बिल झालेलं आहे, एक पैसाही खर्च नाही, मेंटेनन्सचा खर्च नाही आहे. त्यामुळे हे बेस्ट पॅनल आहे दोन हजार चोवीसचे बायफेशियल टॉपकॉन पॅनल, हे वापरावं असं माझं तरी सगळ्यांना सांगणं आहे.
Soyo Systems म्हणजे एक नंबरची कंपनी म्हणायला काही हरकत नाही, कारण जुनी कंपनी आहे, अनुभव जास्त आहे या सिस्टममधला. ज्यावेळेला सोलर सुरू झालं भारतात त्यावेळेला मला वाटतं तेव्हापासून सोयो सोलरचं काम सुरू आहे. त्यामुळे चांगली आहे, गॅरंटेड आहे आणि हमखास खात्रीशीर काम करून देणारे, व्यवस्थित सिस्टमॅटिक काम करणारे, वेळेत काम करणारे आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल यूज होणार आहे.
सोयो सिस्टमने खूप मला चांगलं गाईड केलं. त्यामध्ये त्यांची टीम खूप स्किलफुल आहे. तुम्ही बघू शकता की माझी अख्खी टेरेस आहे, तिच्यावरती एक पण मध्ये कुठे काय पिलर नाही, काही नाही, सर्व पिलर हे भिंतीवरती आहे आणि मला माझी टेरेस पूर्णपणे वापरता येते.
त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर असलेल्या कामगारांनीही वेळोवेळी सहकार्य केलं. त्यांना आम्ही काही सूचना केल्यानंतर त्यांनी नकार न देता, कंपनीशी हे न करता आम्हालाही कंपनीशी बोलून आम्हाला सहकार्य केलं.
प्रत्येक वेळेला त्यांनी मनमिळाऊपणे आमच्याशी बोलणी केली. आम्हाला काय माहिती हवी होती ती माहिती दिली त्यांनी. कशा पद्धतीने व्यवस्थित सर्व हे करून वायरिंग व्यवस्थित केली त्यांनी.
Soyo Systems हे मिस्टर niraj-chaudhari यांच्या थ्रू आम्हाला इंट्रोड्यूस झालेली आहे आणि अत्यंत सुलभ प्रकारे त्यांनी ती बसवलेली आहे. सिस्टीम बसवल्यानंतर त्यांचं मॉनिटरिंग सर्व व्यवस्थित बसले की नाही, चालणं हे स्वतःच करतात, म्हणजे आपण इझिली मेंटेन करू शकतो अशी त्यांनी ती बनवून दिलेली आहे. याबद्दल सोयो सिस्टीमचे आभार आणि त्यांना इतर लोकांनीसुद्धा त्याचा उपभोग घ्यावा आणि त्याचा उपयोग करावा ही विनंती.
Soyo system.
Soya system.
Soyo system.
Soyo system.
Soyo system.